Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. घरगुती वादातून पत्नीने 8 वर्षाच्या मुलासमोरच आपल्या पत्नीचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. पत्नीला निर्घृणपणे संपवून त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी जाताना त्याला पोलिसांनी पकडलं. त्यावेळी त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र चिमुकल्याने आपल्या डोळ्यांनी पाहिलेली सर्व हकीकत सांगितली. ही मन हेलावून टाकणारी घटना पुण्यातील नांदेड सिटीजवळ घडलेली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशातला तणाव आता चांगलाच वाढलाय. दोन्ही देशांमध्ये कोणत्याही क्षणी युद्धाला तोंड फुटेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाकिस्तानकडून सीमेरेषेवर शस्त्रसंधीचे उल्लंघन वारंवार केले जात आहे. दरम्यान जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाममधील बेसरण घाटीत झालेल्या हल्ल्यानंतर आता बेसरण घाटीच्या आसपासच्या जंगलामध्ये कॉम्बिंग आणि सर्च ऑपरेशन दरम्यान काल 5 एप्रिल रोजी सुरक्षा दलाच्या जवानांनी एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलंय. नक्षलवादी त्यांच्या चळवळीच्या शहरी भागात विस्तार करण्यासाठी पुणे आणि जवळपासच्या औद्योगिक पट्ट्यांवर लक्ष केंद्रित करून आहेत का? या भागातील औद्योगिक पट्ट्यात कामगारांच्या रोषाला वाढता औद्योगिक अशांततेला सामाजिक अशांततेत रूपांतरित करण्याचा नक्षलवाद्याचा नियोजन आहे का? नक्षलवादी पुणे, नागपूर, ठाणे सारख्या शहरातील झोपडपट्ट्यांकडे नवं रिक्रुटमेंट सेंटर म्हणून पाहत आहेत का? पुणेकर आणि संपूर्ण महाराष्ट्राची चिंता वाढवणारे हे प्रश्न विचारण्याचे कारण म्हणजे नुकतंच पुण्यात महाराष्ट्र ATSने प्रशांत उर्फ लपटॉप काळमला अटक केली आहे. बीड जिल्हा पोलीस दल मागील काही दिवसांपासून सतत वेगवेगळ्या कारणास्तव चर्चेत आहे. अशातच आता बीड जिल्हा पोलीस दलातून आणखीन एक खळबळजनक आणि धक्कादायक बाब समोर आली आहे. यात पोलीस अधीक्षकांचा निवासस्थान परिसरात पोलीस कर्मचारी चक्क गांजा ओढत असल्याचा प्रकार समोर आलाय. परिणामी हे कृत्य करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारत थेट निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही कारवाई स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी केली आहे.
या सगळ्या गोष्टी तुम्ही जनतेला मानसिकदृष्ट्या अडकवून ठेवलेलं आहे. अनेक देशात आम्ही पाहिले आहे की एखाद्या नागरिकावर किंवा सैन्य स्थलावर हल्ला झाला की 24 तासात बदला घेतला जातो. आता आमच्या युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला काय बंदुका वगैरे देणार आहात का? भोंगे वाजवणार आहात का? ब्लॅक आउट होणार आहे, महत्त्वाच्या गोष्टी झाकून ठेवल्या जातील. आम्ही 1971 साली हे पाहिलं आहे. याची माहिती लोकांना वेगळ्या माध्यमातून दिली जाऊ शकते. जशा थाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवल्या, तसं आता युद्ध सरावात अजून एक दिवस घालवतील, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्रात पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवली जाते. काही भागात अवकाळी पावसासोबत गारपिटीची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईमध्ये 6 आणि 7 मे रोजी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 5 ते 7 दरम्यान नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव अवकाळीच्या पावसासोबतच गारपिटीची शक्यता वर्तवली जाते. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये 6 व 7 मे रोजी पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यात 7 मे रोजी विदर्भात देखील अवकाळी पावसासोबतच गारपिटीची शक्यता आहे. सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानचं नाक दाबण्यासाठी भारतानं आता आणखीन एक पाऊल उचललं आहे. जम्मू काश्मीरमधल्या चिनाब नदीवरच्या बगलिहार धरणाचे दरवाजे भारताने बंद केले. त्यामुळे पाकिस्तानकडे जाणाऱ्या चिनाब नदीची पाणी पातळी कमालीची खाली गेली आहे. शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी पाकिस्तानचा पंजाबचा मोठा भाग चिनाबवर अवलंबून आहे. त्यामुळे भारताच्या या आक्रमक पवित्र्यानंतर पाकिस्तान मेटाकुटीला येण्याची शक्यता आहे. याच दरम्यान आता पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफची खुर्ची धोक्यात असल्याचं दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून महायुतीतील नेते विविध वक्तव्य करत आहेत. मंत्री संजय शिरसाट यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देता येणार नाहीत असं वक्तव्य केलं होतं. यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले ते ऐकलं नाही, त्यांचा अभ्यास चांगला आहे, ते विधानसभेत पण बोलतात. महायुती म्हणून आम्ही एकत्र बसू, पण निवडणुकीत आम्ही जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करणार असल्याचे बावनकुळे म्हणाले. योजनांमुळे ताण येतो आहे हे खरं आहे, पण उत्पन्न कसं वाढेल याकडे आम्ही प्रयत्नशील आहोत असंही बावनकुळे म्हणाले.
पुढे जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी आत्तापासून सगळ्या पक्षांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण होते, अफगाणिस्तान, युक्रेन, इराणमध्ये आहे. युद्धानंतर अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल, म्हणून तुम्ही देशातल्या विरोधी पक्षांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे. देशाचे गृहमंत्री अमित शाह अपयशी गृहमंत्री आहेत, त्यांना पुढची परिस्थिती हाताळता येणार नाही, त्यामुळे त्यांना हटवा, अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. सध्या मुंबईसह संपूर्ण देशात उष्णतेच्या लाटेचा प्रकोप मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. अनेकांना उष्माघाताचा त्रासही जाणवत आहे. एकूणच तापमानात लक्षणीय वाढ होत असून विजेच्या उपकरणावरही ताण येतोय आणि त्याचाच परिणामी घर, कार्यालय, औद्योगिक परिसरात आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याबाबत मुंबईकर नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे सल्ला मुंबई अग्निशामक दलाने दिलाय. सावधगिरी हाच सर्वोत्तम पर्याय आहे, ही भावना लक्षात घेऊन नागरिकांनी जबाबदारीने वागावे असे आवाहन बृहमुंबई महानगरपालिका संचालित मुंबई अग्निशामक दलामार्फत करण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.